नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. चॅनलला नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाल बटन जे आहे ते सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट आहे, ज्या योजना आहेत त्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रेग्युलर मिळतील आणि तुम्ही अपडेट असाल. असेच नवनवीन व्हिडिओ व नवीन नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा कृपया. तर आपलं Lavanya Multi Service वरती स्वागत आहे सर्वांचं. आजचा जो व्हिडिओ आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे. जे कोणी शेतकरी आहेत आणि जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. 2025चं जे अनुदान आहे, nuksan bharpai अनुदान, ह्याच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. याद्या बऱ्याच जणांच्या आलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या गावाकडच्या तलाठी किंवा सेतू केंद्र यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तिकडनं तुमची 2025ची यादी मागवून घ्या मोबाईलवरती. यादी जर तुम्ही मागवली तर त्याची KYC तुम्हाला कोणत्याही सेतूवरती करता येते. सेतूवरती तुम्ही त्याची KYC करू शकता. KYC केले की तुमच्या अकाउंटला अजून पैसे वाटप सुरू झालेले नाही आहेत. 2025ची जी यादी आली त्याचे KYC झाले, त्याचे वाटप सुरू झालेले नाही आहे. लवकरच त्याची वाटप सुरू होणार आहे. कालच मी 2025ची शेतकरी nuksan bharpai KYC केली आहे. कस्टमरचे ते त्यांना टोटल अनुदान आलं होतं 37,000 रुपयांचं काल. आणि त्याच्यानंतर एक शेतकऱ्यांची मी KYC केली आहे, त्यांना 40,000चं अनुदान आलेलं होतं. पण त्यांच्या आधारला अशी बँक लिंक होती की ते कधी वापरतच नव्हते. ती DBT तिकडे दिले, तिकडे त्यांना ते पैसे गेले, त्यामुळे त्यांना ते काढता आले नाही. त्यामुळे KYC करताना हे लक्षात ठेवा की तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे. PM किसानचे हप्ते ज्या बँकेत जमा होतात त्याच बँकेत हे सुद्धा नुकसान भरपाईसुद्धा जमा होते. सरकारने सगळे पैसे हे DBT account जे आधारला बँक लिंक आहे त्या बँकेतच पैसे जमा करतात. त्यामुळे तुम्ही अजून जुन्या जर तुमच्या KYC बाकी असतील, उदाहरणार्थ 23-24च्या बी बाकी असतील तर त्या पण याद्या मागून घ्या. त्याची यादी भेटली तर खूप चांगलं, ते पण KYC करून घ्या. 23-24च्या ज्यांनी KYC केल्या आहेत त्यांनासुद्धा पैसे आलेले आहेत. फक्त 25 जे ज्या नवीन याद्या आलेल्या आहेत आणि येत आहेत, असं नाही आहे की तुमची यादी अजून आलीच नाही आहे, तर काही याद्या अजून बनत आहेत, काही याद्या जाहीर झाल्या आहेत, या नवीन यादी आहेत. जर तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही रेग्युलर कॉन्टॅक्ट करा की सर यादी कधी येणार आहे, किंवा तुमचे गावाकडचे जे सेतू केंद्र आहेत त्यांना विचारा, किंवा तुमचे तलाठी ग्रामसेवक आहेत त्यांना विचारा की आपल्या गावातील नुकसान भरपाईची जी यादी आहे ती लागली आहे का. लागली असेल तर मला व्हॉट्सअपवरती त्याचा एक 24 आकडी नंबर असतो मोठा, तो विशिष्ट क्रमांक म्हणतात त्याला, तो जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही कुठेही ऑनलाईन KYC करू शकता. भरपूर 2025च्या ज्या नवीन याद्या जाहीर झाल्या आहेत त्याच्यामधले बरेच शेतकरी माझ्याकडे येऊन त्यांनी KYC केलेल्या आहेत. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की एकदा तुम्ही त्याचा फॉलोअप घ्या, तुम्ही कॉल करा किंवा ते याद्या बघा कुठे काय आहेत आणि त्या याद्या मागवून तुमची लवकरात लवकर KYC करून घ्या. या 2025च्या नवीन याद्या आहेत. बरेच शेतकऱ्यांना तर 2023च्या याद्या माहीत नाही, 2024च्याही याद्या माहीत नाही, 2025च्याही याद्या माहीत नाही.